अपूर्णांक या घटकावर आधारित पुन्हा एक प्रश्न. पुढीलपैकी कोणती लहानात लहान संख्या, म्हणजे या संख्येपैकी पुढीलपैकी म्हणजे दिलेल्या पर्यायापैकी कोणती लहानात लहान संख्या बारा छेद पाच या अपूर्णांकाच्या छेदात मिळवावी. बारा छेद पाच, आता इथे छेद किती आहे? पाच आहे. बारा छेद पाच या अपूर्णांकाच्या छेदात कोणती संख्या मिळवावी म्हणजे मिळणारा अपूर्णांक छेदाधिक अपूर्णांक असेल. म्हणजे अपूर्णांक हा छेदाधिक अपूर्णांक तयार झाला पाहिजे, म्हणजे निश्चितच छेद हा बाराच्या पेक्षा मोठा असला पाहिजे. मग आपण इथे दिलेल्या पर्यायाला बघूया. त्यापैकी लहानात लहान संख्या म्हटलं आपण, लहानात लहान संख्या आपल्याला दिसते सहा, पण ती मिळवली असता छेद काय होईल? अकरा होईल, छेदाधिक अपूर्णांक होणार नाही, म्हणजे आपल्याला दिलेली कंडिशन पूर्ण होणार नाही. सात मिळवले असता काय होतात? तर सात मिळवले तर काय होईल? बारा छेद बारा होईल. पाच मध्ये सात मिळवू आपण तर बारा छेद बारा होईल. आपल्याला छेदाधिक अपूर्णांक पाहिजे. मग या दोनही लहान संख्या इथे मिळवता येणार नाही. आपण नंतरची आठ ही संख्या जर मिळवली, पाच अधिक आठ असे केले असता बारा छेद तेरा होतात, म्हणजे बारा पेक्षा तेरा मोठे आहे. हा तयार झालेला अपूर्णांक जो आहे तो छेदाधिक अपूर्णांक तयार झाला. म्हणून या चार पैकी जरी सहा लहान असली तरी लहानात लहान अशी संख्या की जी मिळवल्याने दिलेल्या अपूर्णांकाचा छेदाधिक अपूर्णांक तयार होईल, यासाठी आपल्याला ही पर्याय क्रमांक एक मधली संख्या म्हणजे आठ मिळवावी लागेल, जेणेकरून छेद बारा पेक्षा मोठा होईल. पाच अधिक आठ तेरा. अशा पद्धतीने आपल्याला दिलेल्या पर्यायांचा वापर करून प्रश्नांची उत्तरं काढायची असतात.